विकास आघाडीचा पाण्याचा मोर्चा हा पनवेल, खारघर, कळंबोली सगळीकडे कंटिन्यू चालूच आहे. वारंवार आम्ही हा मोर्चा घेत आहे. दिवाळीच्या टायमात, अभ्यासस्थानकाच्या टायमात लोकांच्या घरात पाणी नव्हतं. पाण्याची कमतरता ही वारंवार भासवत आहे. 15 वर्षापासून एकच आमदार आपल्या पनवेलला लाभलेला आहे, पण काही यूज नाही आहे, काही त्यांचं हे काम नाही आहे. त्यांचे मोर्चे कसे असतात, जेव्हा त्यांना मोर्चा घ्यायचा असतो, अधिकारी अवेलेबल असतात, ते खुर्चीवर जाऊन बसतात आणि त्यांचे मोर्चे असे असतात. ज्या हिशोबाने पालिकेत त्यांनी पण मोर्चा होता, ज्या हिशोबाने त्यांनी पालिकेत मोर्चा केला, 15 मिनिटात त्यांना लेटर भेटतोय. स्विगीपेक्षा फास्ट ही पालिका त्यांच्यासाठी लेटर अवेलेबल करते. पाण्याच्या वेळी का होते? पाण्याच्या वेळी काहीच आम्हाला पाहिलं जात नाही, पाणी आम्हाला भेटत नाही आहे. लोकांच्या एन टायमात घरात पाणी नाही. इथं बिल्डर लॉबी वाढत चालली आहे, त्यांना पाणी पूर्णपणे पोचवलं जाते सिडकोकडनं. पण जे कळंबोली, आपल्या खांदा कॉलनी, पनवेल महानगरपालिकेचे लोक आहेत, त्यांना पाण्याची कमतरता वारंवार हे होत वाढतच चालली आहे. जुनी वसाहत आहे पनवेल, खूपच जुनी लोक आहेत आणि नवीन वसाहत येत चालले, तिथं पाणी पोचत चाललं आहे. पाण्याची कमतरता ही वाढतच चालली आहे दिवसांदिवस.